सावित्री फुले हो श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो ना ज्ञान मिळाले कधी या दुबड्या जाती मधी ना ज्ञान मिळाले कधी या दुबड्या जाती मधी फुलू लागल्या कड्या कोवड्या फुलू लागली फुले हो फुलू लागल्या कड्या कोवड्या फुलू लागली फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो ओढ ज्ञानाची शाळा शाळापुरींची काढली ज्ञानाची वाढली शाळा पोरींची काढली तेव्हा पासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले हो तेव्हा अस्पृश्यांची मुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो श्रीजातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो या महान क्रांती मुळे समतेचे नाते जुळे या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे ज्ञानाचीही उंच पताका अजून mm. गगनी जुले हो ज्ञानाची उंच पताका अजून गगनी जुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले हो धन्यवाद